आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर malshiras vidhansabha मतदारसंघात भाजपकडून हालचालींना वेग आला आहे. माजी आमदार राम सातपुते यांनी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. राम सातपुते यांनी मागील विधानसभा निवडणुकीत आपला पराभव रणजीतसिंह मोहिते पाटील यांच्या पक्षविरोधी कामांमुळे झाला असा आरोप केला होता. त्यामुळे सातपुते आणि मोहिते पाटील यांच्यात दरी निर्माण झाली. दोन नेत्यांमधील ही दरी भाजपच्या वरिष्ठांसाठी डोकेदुखी ठरताना दिसत आहे. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांना एकत्र आणण्यासाठी वरिष्ठांकडून प्रयत्न केले जात असल्याचं बोललं जात आहे. आता या निवडणुकीत हे दोन्ही नेते एकत्र येतात की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सातपुते सध्या मतदारसंघात सातत्यानं उपस्थिती ठेवून संघटन मजबूत करण्यावर भर देत आहेत, तर दुसरीकडे मोहिते पाटलांचा या भागात अजूनही प्रभाव कायम आहे. दोन्ही नेत्यांमधील मतभेद दूर होणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.